नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले सहर्ष शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर Active Education YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अत्यंत एक महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर आपणा समोर दिसत असलेला फोटो आहे तत्कालीन शिक्षणाधिकारी किरण लोहार यांच्या संदर्भात असणारी अत्यंत महत्त्वाची आजच्या सकाळ वृत्तपत्रात झळकणारी फार मोठी बातमी आणि त्या बातमीचे मी स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपण स्पष्टीकरण करूया. सोलापूर सकाळ ऑनलाईन सहा डिसेंबर दोन हजार तेवीस एक वाजून तीन मिनिटांनी आपणास ही बातमी प्राप्त झाली असून या बातमीचे हेडिंग आहे मित्रांनो, तत्कालीन प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्याकडे पाच पॉइंट पंच्याऐंशी कोटी रुपयाची अपसंपदा, किरण लोहार सह त्यांची पत्नी व मुलाविरुद्ध सोलापुरात गुन्हा दाखल. सोलापूर येथील ही बातमी असून सोलापूर येथील प्राथमिक शिक्षण विभागाचे तत्कालीन शिक्षण अधिकारी किरण लोहार यांच्यासह त्यांची पत्नी व मुलाविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मधील कलम तेरा एक ई तेरा दोन सह कलम भारतीय दंड संहिता कलम एकशे नऊ तसेच सुधारित भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम दोन हजार अठराचे कलम तेरा एक ब तेरा दोन सह कलम बारा प्रमाणे बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक यांनी या प्रकरणी फिर्यादी दिली आहे. सोलापूर प्राथमिक शिक्षण विभागाचे तत्कालीन शिक्षण अधिकारी किरण अनंत लोहार, त्यांची पत्नी सुजाता किरण लोहार, मुलगा निखिल किरण लोहार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. त्यांच्याकडे उत्पन्नापेक्षा एकशे एक पॉईंट त्र्याण्णव टक्के अपसंपदा आढळली आहे. दरम्यान लोहार यांनी यांचे परीक्षण कालावधीमध्ये भ्रष्ट व गैरमार्गाने कायदेशीर व ज्ञात उत्पन्नापेक्षा अधिक पाच कोटी पंच्याऐंशी लाख पंच्याऐंशी हजार सहाशे तेवीस रुपयाची अपसंपदा जमवली आहे. त्यांची पत्नी सुजाता लोहार आणि मुलगा निखिल लोहार यांनी किरण लोहार यांना भ्रष्ट मार्गाने अपसंपदा संपादित करण्यास अप्रेरणा व सहाय्य केल्याची चौकशीत निष्पन्न झाले असून त्यामुळे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, दाखल झाला आहे. पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक यांच्याकडे या प्रकरणाचा तपास आहे. उप अधीक्षक गणेश कुंभार यांच्या नेतृत्वाखाली लाच लुचपत प्रतिबंधक विभागाचे अधीक्षक अमोल तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झाली असून तत्पूर्वी शालार्थ I D प्रस्तावाच्या संदर्भात दाखल प्रस्ताव मंजूर करण्यासाठी लोहार यांनी तक्रारकर्त्याकडून लाच घेतली होती. त्यावेळी त्यांना कार्यालयातच रंगेहात पकडले होते आणि म्हणून लाचलुचपत विभागाने नागरिकांना आवाहन केले आहे. दरम्यान कोणी शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी कोणतीही शासकीय काम करण्यास फी व्यतिरिक्त लाच मागत असेल किंवा लाच मागणी करत असल्यास तत्काळ आमच्याशी संपर्क साधावा असे आवाहन लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केले आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओचे मी स्पष्टीकरण केलं आहे. शिक्षण खात्यामध्ये किती मोठा भ्रष्टाचार आहे आणि हा भ्रष्टाचार या बातमीतून आपणास दिसून येतो आहे आणि त्यामुळेच शिक्षण क्षेत्राला आता काळीमा फासली जात आहेत हे उघड झालेले आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.